कामाख्ये कामसंपन्ने कामेश्वरी हरप्रिये, कामना देही मे नित्य कामेश्वरी नमोस्तुते. नमस्कार मित्रांनो, मी आज आपल्यासमोर घेऊन येत आहे जगातील सर्वात रहस्यमय मंदिर माता kamakhyadevi, जिथे तंत्र मंत्र विद्या प्रत्येकाची इच्छा पूर्ण होते, जिथे देश विदेशातून साधक अघोरी कुठून येतात, कसे प्रकट होतात कुणालाच ठाऊक नाही. अशा या रहस्यमय मंदिराची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आसाम राज्यातील गुवाहाटी येथे नीलांचल पर्वतावर स्थित kamakhyadevi मंदिर हे देशातील 51 शक्तिपीठांपैकी सर्वोच्च तांत्रिक सिद्धपीठ मानले जाते. येथे देवीची मूर्ती नसून योनी रूपाची पूजा केली जाते. हे मंदिर प्रजनन क्षमता आणि स्त्री शक्तीचे प्रतीक असून दरवर्षी जूनमध्ये होणाऱ्या अंबुबाची मेळ्यासाठी प्रसिद्ध आहे. या मंदिरात गर्भगृहाचे दर्शन घेण्यासाठी दोन प्रकारच्या रांगा लावल्या जातात, एक VIP तर दुसरी जनरल. दोन्ही रांगांसाठी टोकन घ्यावे लागते. जनरलसाठी फ्री तर VIP साठी 500 रुपयांचे टोकन घ्यावे लागते. या प्रवेशद्वारातून आपण मंदिर परिसरामध्ये प्रवेश करतो. समोर जो गोल घुमट दिसत आहे तेच ठिकाण kamakhya मातेच्या गर्भगृहाचे आहे. या ठिकाणी मंगळवार व शनिवार या दोन दिवसात याही पेक्षा जास्त गर्दी पाहावयास मिळते. मंदिर परिसर अतिशय स्वच्छ असून आतमध्ये एंट्री केल्यावर एक वेगळीच शक्ती असल्याची जाणीव होते. आम्ही मात्र जनरल टोकन न घेता VIP token घेतले, तेही या ठिकाणी असलेल्या पंडितजींकडून. मित्रांनो, स्कॅम हा शब्द आपण इतरत्र ठिकाणी बऱ्याच वेळा ऐकतो, परंतु चक्क आम्हाला या मंदिरात सुद्धा अनुभवायला मिळाला. इथले पंडित 500 रुपयांचे VIP token 1500ला विकतात. ऑनलाईन व ऑफलाईन VIP टोकनसाठी प्रत्येक दिवसाला कमी स्लॉट असल्यामुळे हे असे प्रकार इथे जास्त घडतात. पण मित्रांनो, तुम्हाला जर वेळ असेलच तर जनरलचेच टोकन घ्या. VIP token घेतले तरी आपल्याला रांगेतच राहावे लागते.
8 वाजता बरोबर दर्शनाला सुरुवात झालेली आहे. वेटिंग रूम नंतर आपण आलो आहोत या क्यूमध्ये. लाईन खूपच जास्त आहे. बघूया आता दर्शनासाठी किती वेळ लागतोय.
मित्रांनो, 1.5 तास झालेला आहे. 1.5 तासापासून आम्ही या मंदिराच्या बाजूला लाईनमध्ये उभे होतो. आता थोडीशी लाईन हललेली आहे. दिवस सोमवारचा आहे तरी सुद्धा गर्दी खूपच आहे आणि काल शनिवार रविवार तर याच्यापेक्षाही जास्त गर्दी होती. बघूया आता गाभाऱ्यात जाण्यासाठी किती वेळ लागतोय. हा 3 तास. गाईज, फायनली 3 तासाच्या प्रतीक्षेनंतर आमचं या ठिकाणी कामाख्या मातेचं दर्शन झालेलं आहे आणि दर्शन खूप सुंदर झालेलं आहे. म्हणजे गर्भ गाभाऱ्यात सुद्धा आम्हाला व्यवस्थितरित्या दर्शन मिळालेलं आहे. थोडीशी प्रतीक्षा करावी लागते. आम्ही सकाळी 7 वाजता आलो होतो आणि आता सकाळचे वाजले 10, म्हणजे अवघ्या 3 तासामध्ये आम्ही बाहेर आलो. पण खरंच मन तृप्त करणारं, मनाची शांती करणारं हे एक देवस्थान आहे. या ठिकाणी तुम्ही नक्कीच आला पाहिजेत. जर आता आपण प्रदक्षिणा घालूया.
याच मंदिरात आजही बळी देण्याची प्रथा चालू आहे. आपले नवस पूर्ण करण्यासाठी हे असे प्रकार येथे चालू आहेत. त्यासाठी येथे बळी घराचीही व्यवस्था करण्यात आलेली आहे. परंतु 21व्या शतकात हे पाहून खूपच वाईट वाटते. या मंदिराची आख्यायिका अशी आहे की जेव्हा सती मातेने आत्मदहन केले, त्यानंतर श्री भगवान शंकर सतीचे शरीर घेऊन संपूर्ण ब्रह्मांडात शोक करत फिरू लागले. सृष्टीची रचना करणाऱ्याचे लक्ष भरकटले आहे म्हणून श्री विष्णूंनी सुदर्शन चक्र सोडून सतीच्या शरीराचे 51 तुकडे केले. यातील सती मातेचा योनीचा भाग या नीलांचल पर्वतावर पडला आणि म्हणूनच 51 शक्तिपीठांपैकी सर्वात महत्त्वाचे शक्तिपीठ म्हणून कामाख्या मातेला मानले जाते, कारण या ठिकाणी मातेच्या योनीची पूजा केली जाते. गर्भगृहामध्ये कोणत्याही प्रकारची लाईट नाही, फक्त आतमध्ये लावलेल्या दिवांच्या आधारावरच आपणास दर्शन घ्यावे लागते. मंदिराच्या गाभाऱ्यात कोणत्याही प्रकारचे फोटो, व्हिडिओ काढण्याची परमिशन नाही आणि खरे पाहता हे योग्यच आहे. यामुळे मंदिराची पावित्र्यता टिकून राहते. या मंदिराचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे दरवर्षी जून महिन्यामध्ये 3 दिवस हे मंदिर पूर्णपणे बंद राहते, कारण या काळात देवीला मासिक पाळी येते असे मानले जाते. मंदिर बंद करण्यापूर्वी देवीच्या योनी भागावर सफेद कपडा टाकला जातो. या दरम्यान कोणत्याही प्रकारची पूजा केली जात नाही. याच 3 दिवसांमध्ये येथे अंबुबाची मेळा भरतो. जगभरातून तांत्रिक, मांत्रिक, अघोरी साधू या मेळ्यासाठी येतात. चौथ्या दिवशी मंदिराचे दरवाजे उघडले जातात व योनी भागावरचा सफेद कपडा संपूर्णपणे लाल झालेला पाहावयास मिळतो आणि हाच कपडा सर्वांमध्ये प्रसाद म्हणून वाटला जातो. अशा या रहस्यमय मंदिराला आपण सर्वांनी आवर्जून प्रत्यक्ष भेट दिली पाहिजे.
मित्रांनो, आता आपण कामाख्या मातेचं दर्शन घेऊन आलोय या ब्रह्मपुत्रा नदीवरती. साऊथमध्ये जसं बालाजीचं दर्शन घेतल्यानंतर आपल्याला महालक्ष्मी मातेचं दर्शन घेतल्यानंतरच ते दर्शन पूर्ण होतं असं म्हटलं जातं, त्याप्रमाणे या गुवाहाटीला सुद्धा जेव्हा आपण कामाख्या मातेचं दर्शन घेतो तेव्हा या ठिकाणी उमानंद जे ब्रह्मपुत्रा नदीच्या मधोमध एक देवस्थान आहे, त्या ठिकाणचं दर्शन घेतल्यानंतरच आपलं कामाख्या मातेचं दर्शन पूर्ण होतं. तर उमानंद घाटामध्ये आपण आता चाललेलो आहोत, त्यासाठी आपल्याला फेरीने जावं लागतं. पाठीमागे जी फेरी आहे, रिटर्न तिकीट 200 रुपये घेतात पर पर्सन. बघूया आता त्या ठिकाणी किती गर्दी आहे, प्रत्यक्ष गेल्यावरच समजेल.
वेळ न घालवता आम्ही निघालो उमानंद घाटाकडे. जशी कामाख्या मातेच्या दर्शनासाठी गर्दी असते, तशीच गर्दी उमानंद घाटामध्ये सुद्धा असते, कारण हे मंदिर ब्रह्मपुत्रा नदीच्या मध्ये एका बेटावर वसलेले आहे. अवघ्या 5 मिनिटांमध्ये आपल्याला बोटीने पोचता येते. उमानंद घाटावर असलेले हे मंदिर भगवान शिवाला समर्पित एक ऐतिहासिक मंदिर आहे. 1694 मध्ये अहोम राजा गदाधर सिंह याच्या आदेशानुसार बांधलेले हे मंदिर भस्माचल टेकडीवर वसलेले आहे. मंदिराच्या जागी भगवान शिवाने कामदेवाला भस्म केले होते, म्हणून याला भस्माचल असेही म्हणतात. या मंदिरात जाण्यासाठी सकाळी 8:30 ते दुपारी 4:30 पर्यंत फेरीज उपलब्ध असतात. जसे आपण बोटीतून बाहेर येतो, समोर दिसतो तो लहानसा डोंगराचा भाग. वर जाण्यासाठी पायऱ्यांची व्यवस्था केलेली आहे.
महाशिवरात्री या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. या बेटावर दुर्मिळ सोनेरी माकडे सुद्धा पाहावयास मिळतात. म्हटले जाते की 1897च्या विनाशकारी भूकंपात या मूळ मंदिराचे प्रचंड नुकसान झाले होते. नंतर एका श्रीमंत स्थानिक व्यापाराने ते पुन्हा बांधले. भगवान शंकरांचे वास्तव्य येथे बराच काळ होते. जेव्हा शिव या टेकडीवर ध्यानस्थ होते तेव्हा त्यांची ध्यानधारणा खंडित करण्यासाठी कामदेव आले होते. आपला योग खंडित केल्यामुळे शिवजींना प्रचंड राग आला आणि शिवाच्या क्रोधाग्नीने तो जळून भस्म झाला. गुप्तोत्तर काळातील दगडी मंदिराचे पुरावे या ठिकाणी दिसतात. हे मंदिर सुद्धा गर्भगृहात असल्यामुळे तेथेही फोटो व्हिडिओ अलाउड नाहीत. तर मित्रांनो, गुवाहाटीमधील कामाख्या मातेचं मंदिर आणि हा umanandghat तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू भारतातील सेवन सिस्टर्सपैकी अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये. तोपर्यंत गुड बाय.